जय सेवा, जय गोंडगवारी. माझ्या आदिवासी समाज बंधू भगिनींनो, मी आपला आदिवासी गोंडगवारी समाजाचा छोटासा कलाकार GAPPA THAKARE. मायबापो, या सदर गीतामधून मी आपल्यासमोर एका आदिवासी गोंडगवारी गायकाच्या धर्मपत्नीची व्यथा सादर करत आहे. माझा विश्वास आहे की या गाण्याचे तुम्ही शब्द शब्द ऐकून बोध घ्याल. विनंती एवढीच आहे की या गाण्याची पार्श्वभूमी अशी आहे की आपल्या समाजावर तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली नागपूर शहरामध्ये जो अन्याय झाला, त्या अन्यायामध्ये एकशे चौदा बंधू बहिणी शहीद झाल्या. त्या एकशे चौदा शहीदामध्ये गाई गुरे चारणारा गोंड गवारी तो मोर्चामध्ये जाऊन शहीद झाला आणि म्हणून ती त्यांची धर्मपत्नी गाईच्या गोट्या पुढे बसून आपल्या धन्याची वाट पाहत आहे की सांज येर झाली, कोंबड्या खुरड्यात गेल्या, रान पक्षी आपल्या घरट्यात गेले, वाघ लांडगे दरीच्या बाहेर निघाले, पण माझा घरचा धनी हे गावाचं गोंड घेऊन परतून का आला नाही, अशी ती आपली व्यथा या गाण्यामध्ये मांडते आहे. सदर गीताचा आपण लाभ घ्यावा. ती गायकी घेऊन गवाऱ्याची धर्मपत्नी म्हणते आहे, बाई
आता झाली सांज येर गाई गेल्या किती दूर. आता झाली सांज येर गाई गेल्या किती दूर. मले वाटे हुर हुर अंबर ते वासर, जीवा वाटे हुर हुर अंबर ते वासर. बाई आता झाली सांज येर गाई गेल्या किती दूर. अंबर ते वासर जीवाले वाटे हुर हुर माया. अंबर ते वासर जीवाले वाटे हुर हुर.
पिढ्यान पिढ्या गेल्या आमच्या आदिवासी गोंड गवारी समाजाचं हे गाई गुरे चारणे हा आमचा जातीचा हुद्दा, आमच्या पोटाची खळगी भरण्यासाठी हा आमचा धंदा. पण आजपर्यंत या गाईच्या कळपातलं एक वासरू सुद्धा वाघ लांडग्याला खाऊ दिलं नाही. या गायकी गुण गवाऱ्यानं की कुठे हरपू दिलं नाही. आज मात्र असं काय घडलं? सांज येळ झाली, माजर झाकट पडली, पण गाई घरी परतून आल्या नाही. हे गोट्यातले वासरं आपल्या गाईसाठी हंबरत आहे.
दरीतला वाघोबा करी भ्याव भ्याव, मोरला डोरीले कसा देते बाई टाव.
टाहो फोडत आहे, काही कळत नाही.
दरीतला वाघोबा करी भ्याव भ्याव, मोरला डोरीले कसा देते बाई टाव. काळ रांजीच रान तिथं वाघोबाच घर, दाट रांजीच रान तिथं वाघोबाच घर. गाई गेल्या किती दूर मले वाटे हुर हुर, जीवाले वाटे हुर हुर.
माय बापू, जसे ताने वासर त्या गायीसाठी गोट्यामध्ये हंबरत आहे, तसेच या समाजाचे लेकर आपल्या जागीच शहीद झालेल्या मायकड पाहून हंबरत होते, टाहो फोडत होते. अरे याद करा तो दिवस, कल्लोळ मचला होता. तो दिवस तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णवचा होता. अरे भारतीय संविधानामध्ये परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात या गाई गुरे चारणाऱ्या माणसाला अधिकार देऊन सुद्धा तो अधिकार हिरकावून घेतला. अरे आठवण करा तो दिवस.
तान्या वासराची माय खुट्यावरी आली नाय, दिवा देवाऱ्यातला का विजू विजू जाये बाई, दिवा देवाऱ्यातला का विजू विजू जाये ओ.
सांज वेळ झाली, माजर झाकट पडून गेली, मोर लांडोर आपल्या पिलेला घेऊन खोप्यामध्ये गेली. पण आज मात्र माझा धनी हे गावाचं गोन घेऊन का परतून आला नाही पाहिजे.
तान्या वासराची माय खुट्यावरी आली नाय, दिवा देवाऱ्यातला का विजू विजू जाये बाई, दिवा देवाऱ्यातला का विजू विजू जाये ओ.
दिवा देवाऱ्यातला विजू विजू जाते, देव जाणे देव जाणे.
फोडते माया डावा डोळा आज काव वर वर, गाई गेल्या किती दूर अंबरती वासर. गाई गेल्या किती दूर अंबरती वासर.
आणि म्हणून माझ्या आदिवासी समाज बांधवाला माझी कळकळीची विनंती, अरे याद करा तो दिवस तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णवचा, त्या एकशे चौदा शहीदांच्या त्या स्मारकावर बेल फूल या आसवाच्या धारा वाहिल्यानं त्यांचे उपकार फिटणार नाही बापो. आपल्याला या समाजाचा गाडा चालवायचा आहे तर हे एक घाणेरडं राजकारण या समाजातून काढून टाका आणि या समाजाचा रथ एकतेनं समतेनं सखोल अभ्यास करून गल्लीपासून दिल्लीपर्यंत न्या. सत्तेचा विजय होत असतो.
ओ आधारली रान वाट झाली बाई माजर जक. ओ ओ झाली बाई मादर जाक आधारली रान वाट. गोंड गवारी ओ कोण्या भुलला रानात माय. गोंड गवारी कोण्या भुलला रानात.
पिढ्यान पिढ्या गेल्या आमच्या आदिवासी गोंड गवारी समाजाचा. हे गाई गुरे चारणे हा आमचा जातीचा हुद्दा, आमच्या पोटाची खळगी भरण्यासाठी हा आमचा धंदा.
झाली बाई मादर जाक आधारली रान वाट. गोंड गवारी ओ कोण्या भुलला रानात माय. गोंड गवारी कोण्या भुलला रानात.
अरे याद करा तो दिवस.
मारला वैऱ्यान आले. ओ ओ हो मारला वैऱ्यान आले नागपूर शहराले बाई ओ. मारला वैऱ्यान आले नागपूर शहराले, नागपुरी शहराले. दिवस तेवीस नोव्हेंबर गाई गेल्या किती दूर, गाई गेल्या किती दूर, गाई गेल्या किती दूर, गाई गेल्या किती दूर. अंबर ते वासर मले वाटे उर उर, गाई गेल्या किती दूर, जेव्हा माया वाटे उर. गाई गेल्या किती दूर, गाई गेल्या किती दूर, गाई गेल्या किती दूर. अंबर ते वासर मले वाटे उर उर. गाई गेल्या किती दूर, जेव्हा माया वाटे उर उर.
जय गोंड गवारी, जय सेवा. शहीद गवारी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. जय सेवा.